नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांना सरकारकडून पहिली भेट, 8 कोटी कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ, त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील दिनांक 16 एप्रिल ही सार्वत्रिक लोकसभेची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळे निवडणुकापूर्वी देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना पहिली गुड न्यूज केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने भविष्य निर्वाह निधी म्हणजे GPF मधील संचित निधीवरील व्याजदरामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शिफारशीस केंद्रीय विश्वस्त मंडळाकडून केंद्रीय अर्थ मंत्रालयास सादर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी खात्यातील जमा रकमेवर सन 2023-24 या आर्थिक वर्षात 8.25% इतका व्याजदर प्राप्त होणार आहे. यापूर्वी मागील 3 वर्षामध्ये भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा निधीवर सन 2019-20 पासून 8.5% व्याजदर देण्यात येत होते. हे व्याजदर सन 2020-21 पर्यंत कायम ठेवण्यात आले होते. केंद्रीय कामगार व रोजगार मंत्री भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या 235व्या बैठकीमध्ये सन 2023-24 करता व्याजदरमध्ये वाढ करण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भातील शिफारस आता केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडे सादर करण्यात आली आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या मंजुरीनंतर कर्मचाऱ्यांना वरील नमूद वाढीव व्याजदरानुसार व्याज सदस्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. हा व्याजदर मागील 3 वर्षातील सर्वात उच्चांकी दर असल्याचे दिसून येते. या वाढीव व्याजदराच्या निर्णयामुळे केंद्रीय विश्वस्त मंडळाने एकूण 13 लाख कोटी रुपयांच्या मूळ रकमेवर देशातील तब्बल 8 कोटी सदस्यांना व्याजाची रक्कम वितरित करण्यात येणार असल्याची शिफारस करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.